makarsankrant का साजरी केली जाते? makarsankrant कशी साजरी केली जाते? मकर संक्रांतीला tilgul का वाटले जातात? मकर संक्रांतीला काळे कपडे का परिधान केले जातात? tilgul देताना god god बोला असं का म्हटलं जातं? या दिवशी पतंग उडवण्याचं कारण काय? संक्रांतीमागील पौराणिक कथा काय आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या भागात जाणून घेणार आहोत. जय श्रीराम मित्रांनो, आज आपण एका अशा सणाबद्दल चर्चा करणार आहोत ज्याच्यामध्ये निसर्ग, धर्म आणि विज्ञान यांचा त्रिवेणी संगम आहे. tilgul घ्या आणि god god बोला या ब्रीदवाक्याने सुरू होणारा हा इंग्रजी नवीन वर्षातील हिंदूंचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. आज आपण जाणून घेऊया या सणाबद्दल. नमस्कार, मी राजेश डाके, RAM MANTHAN या आपल्या Youtube चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत करतो. मकर संक्रांत याचा अर्थ काय? तर सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश. संक्रांत याचा अर्थ प्रवेश. सूर्य या दिवशी मकर राशीमध्ये प्रवेश करतो, त्याच्यामुळे याला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. सूर्य अशा प्रकारे संपूर्ण वर्षभरात सर्व बारा राशींमध्ये प्रवेश करतो, त्याच्यामुळे प्रत्येक महिन्याला संक्रांत ही येत असते. परंतु मकर संक्रांत ही खास असण्यामागचं कारण म्हणजे सूर्य या दिवशी Dakshinayan सोडून उत्तरायणमध्ये प्रवेश करतात. तर Dakshinayan आणि Uttarayan म्हणजे नक्की काय असतं हे प्रथम आपण जाणून घेऊया. साध्या आणि सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सूर्याची उगवण्याची आणि मावळण्याची दिशा ही दक्षिणेकडून उत्तरेकडे सरकत जाते, त्याच्यामुळे याला Uttarayan असं म्हटलं जातं. आणि ज्यावेळी ती दिशा उत्तरेकडून दक्षिणेकडे सरकत जाते तेव्हा त्याला Dakshinayan असं म्हटलं जातं. या दिवशी सूर्याची दिशा ही उत्तरेकडे सरकत जाते, त्यामुळे या दिवशीपासून सूर्याचं Uttarayan सुरू होतं असं म्हटलं जातं. खरं तर संक्रांत हा सण एक दिवसाचा नसून हा तीन दिवस साजरा करण्याचा सण आहे. तर या सणातील पहिला दिवस म्हणजे भोगी. भोगी या दिवशी विशेषतः शेतकरी आपल्या शेतात नवीन उगवलेल्या विविध भाज्या या आपल्या घरी घेऊन येतात. तसेच आता सुद्धा आपण बाजारातून विविध प्रकारच्या भाज्या या घरी घेऊन येतो आणि ह्या भाज्या ह्या मिश्रित प्रमाणात बनवल्या जातात. एकाच भाजीमध्ये अनेक भाज्या मिश्रित करून ही भाजी तयार केली जाते आणि ही भाजी ही देवाला अर्पण केली जाते, देवाला तिचं भोग दाखवलं जातं, त्याच्यामुळे या दिवसाला भोगी असं म्हणतात. भोगीनंतरचा दुसरा दिवस म्हणजे मकर संक्रांती. या दिवशी विशेषतः आपण तीळ आणि गुळापासून बनवलेले लाडू म्हणजे tilgul हे आपण स्वतः ग्रहण करतो, तसेच आपल्या नातेवाईकांना, आपल्या परिवाराला, आपल्या शेजाऱ्यांना याचे वाटप करतो आणि tilgul घ्या आणि god god बोला असा संदेश देऊन प्रत्येकाशी सलोख्याचे संबंध निर्माण करतो. तर आपण tilgul घ्या आणि god god बोला असं म्हणतो, यामागे एक कथा आहे. ती अशी की suryadev आणि त्यांचे पुत्र शनिदेव यांच्यामध्ये टोकाचा वादविवाद आहे. आपणा सर्वांना माहितीच असेल की सूर्य आणि शनी हे एकमेकांचे कट्टर विरोधक ग्रह मानले जातात, परंतु त्यांच्यामध्ये पिता आणि पुत्र हे नातं आहे. तर या दिवशी suryadev हे मकर राशीत प्रवेश करतात आणि मकर राशी ही म्हणजे शनिदेवाचं घर आहे. शनिदेवाच्या घरामध्ये या दिवशी suryadev प्रवेश करतात. म्हणजे काय, तर सर्व प्रकारचे वादविवाद बाजूला ठेवून सूर्य हे आपल्या पुत्राच्या घरी जातात. त्याच्यामुळे आपल्याला याच्यातून ही शिकवण मिळते, आपल्यामध्ये कितीही टोकाचे वादविवाद असले तरी या दिवसापासून ते वादविवाद मिटवून एकमेकाशी गोड बोलणे हा संदेश हा सण आपल्याला देतो. म्हणूनच या सणाचं ब्रीदवाक्य म्हणजे tilgul घ्या आणि god god बोला हे आपण प्रत्येकाला tilgul देताना बोलत असतो. तीन दिवसाचा हा सण bhogi, makar sankrant आणि त्याच्यानंतर येणारा म्हणजे til sankrant. अनेक जण याला tinkrant असं सुद्धा म्हणतात. तिंक्रांतीच्या दिवशी विशेष करून सौभाग्यवती महिला या सौभाग्याचं लेणं असलेले haldi kunku यांचं आदानप्रदान करत असतात आणि याच दिवसापासून हळदी कुंकुवांच्या कार्यक्रमास सुरुवात होते. आणि आपण पाहिलंच असेल की या दिवशी तसेच संक्रांतीला सुद्धा अनेक महिला पुरुष असतील हे काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असतात. तर हे काळ्या रंगाचे वस्त्र परिधान का केले जातात याचं कारण आपण जाणून घेऊया. आपणास माहीतच असेल की प्रत्येक रंगाचं हे विशेष असे गुणधर्म असतात. त्याच्यामध्ये काळा रंग हा उष्णतेचा शोषक आहे. उष्णता शोषून घेणे आणि ती साठवून ठेवणे हे काळ्या रंगाचे गुणधर्म आहेत. sankrant हा सण हिवाळ्यांच्या दिवसामध्ये येत असतो आणि यावेळी वातावरणात असलेल्या गारव्यापासून आपल्या शरीराचे बचाव व्हावे तसेच आपल्या शरीराला ऊब प्रदान व्हावी याकरिता आपल्या पूर्वजांनी या दिवसांमध्ये काळ्या रंगाचे कपडे परिधान करण्याची प्रथा सुरू केली. संक्रांतीच्या सणाचं विशेष म्हणजे या दिवसांमध्ये असलेलं tilgul. tilgul शिवाय sankrant हा सण साजरा होऊ शकत नाही. तर या दिवसांमध्ये आपण tilgul का खातो? प्रत्येकाला आपण tilgul खाण्यासाठी देत असतो आणि सक्तीने त्याला tilgul खाण्यासाठी का सांगतो? तर यामागे सुद्धा एक शास्त्रीय कारण आहे.
ते असं की तिल हे विशेषतः गरम असतात आणि तिलामुळे आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होण्यास मदत होते. तसेच तिळामध्ये कॅल्शियमचे प्रमाण सुद्धा जास्त असते आणि हे कॅल्शियम आपल्या हाडांना मजबूत ठेवण्यास मदत करते आणि त्याच्यासोबत असलेले गूळ हे आपले आपल्या शरीरातील पचन सुधारण्यास मदत करते. तर ह्या थंडीच्या दिवसामध्ये या बदलत्या वातावरणामध्ये आपले शरीर मजबूत राहण्यासाठी, शरीर उष्ण राहण्यासाठी tilgul खाण्याची प्रथा ही चालू झाली. मकर संक्रांती या दिवसाला आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी अनेक महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत. आपल्याला सर्वांना माहीतच असेल की महाभारतातील भीष्म पितामह हे याच दिवसाची वाट पाहत सहा महिने बाणाच्या शय्येवर झोपून होते. सहा महिने त्यांनी मरणयातना सोसल्या आणि या दिवशीच त्यांनी भगवान श्रीकृष्णांच्या समोर आपला प्राण सोडला. तसेच असं म्हटलं जातं की या दिवसापासूनच भगवान श्रीकृष्णाचे आई वडील असलेले यशोदा व नंदबाबा यांनी पुत्रप्राप्तीसाठी तपस्याची सुरुवात केली. याशिवाय हा मकर संक्रांतीचा दिवस विशेष असण्याचं कारण म्हणजे याच दिवशी माता गंगा ही सागराला मिळाली होती. आपल्याला गंगा अवतरणाची कथा तर माहीतच असेल. भगीरथ यांच्या तपस्येने प्रसन्न होऊन गंगा ही पृथ्वीवर अवतरली. ती प्रथमतः भगवान शंकर यांच्या जटेमध्ये गेली आणि त्याच्यानंतर पुन्हा ज्या ज्यावेळी भगीरथ यांनी भगवान शंकराची तपश्चर्या केली तेव्हा भगवान शंकरांच्या जटेतून निघून म्हणजे गंगोत्रीमध्ये उगम पावून गंगा नदी ही भगीरथ यांच्या पूर्वजांचा उद्धार करत गंगा नदी ही सागरास मिळाली. ती याच दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी. त्याच्यामुळे या दिवशी गंगा सागर स्नानाचे सुद्धा खूप महत्त्व आहे. मकर संक्रांती हा सण भारतातील सर्व राज्यांमध्ये विविध प्रकारे साजरा केला जातो. वेगवेगळ्या राज्यांमध्ये या सणाला वेगवेगळी नावं आहेत. पंजाबमध्ये याला लोहडी म्हटले जाते, तमिळनाडूमध्ये याला पोंगल म्हटले जाते आणि गुजरातमध्ये याला Uttarayan म्हणून साजरा केला जातो. परंतु गुजरातमध्ये एक विशेष अशी परंपरा आहे, ती म्हणजे पतंग उडवणे. आणि या दिवशी पतंग उडवण्याची ही परंपरा आता संपूर्ण देशभर सुरू झालेली आहे. या दिवसांमध्ये पतंग उडवण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे, कारण की आपल्याला माहीतच असेल या दिवसांमध्ये सूर्याचा प्रकाश हा कमी प्रमाणात असतो आणि सूर्यापासून आपल्या शरीराला महत्त्वाचा असा व्हिटॅमिन डी हा उपलब्ध होत असतो. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता होऊ नये याकरिता या दिवसांमध्ये पतंग उडवण्याला विशेष महत्त्व दिले जाते. पतंग उडवणे ही एक आनंददायक प्रक्रिया आहे. पतंग उडवताना शेजारी, मित्रपरिवार, नातेवाईक एकत्र येऊन हा सण साजरा करतात. त्याच्यामुळे स्नेहभाव वाढण्यास मदत होते. तर अशा प्रकारे आपल्या सनातन हिंदू धर्मातील हा महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांती. तसेच मकर संक्रांती हा दिवस विशेष असण्याचं कारण म्हणजे या दिवसापासून देवांचा दिवस सुरू होतो. म्हणजे काय, तर ज्याप्रमाणे आपल्या दिवसामध्ये चोवीस तास असतात, यामध्ये विशेषतः बारा तास दिवस आणि बारा तास रात्रीचे असतात. तसेच आपला एक वर्ष म्हणजे देवलोकातील संपूर्ण एक दिवस असतो आणि त्यातील Uttarayan म्हणजे देवांचा दिवसाचा काल असतो आणि Dakshinayan हा देवांचा रात्रीचा काल असतो. म्हणून सुद्धा या दिवसाला विशेष महत्त्व आहे. तर मकर संक्रांती या दिवसाचे अशा प्रकारे विविध महत्त्व आहेत आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांती हा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे. मी आपल्याला आधी सांगितल्याप्रमाणे हा दिवस साजरा करण्यासाठी आपल्या पूर्वजांना सूर्याचे भ्रमण हे कशा प्रकारे होते हे माहीत होते. सूर्य कोणत्या राशीमध्ये कोणत्या दिवशी प्रवेश करत आहे हे सुद्धा माहीत होते. त्याच्यामुळे आपल्या लक्षात येईल की आपल्या पूर्वजांना हे भौतिकशास्त्राचे, भौगोलिक शास्त्राचे हे विशेष ज्ञान होते. तसेच आपण भोगी या सणाविषयी माहिती करून घेतली. भोगीच्या दिवशी आपण काय करत असतो, तर शेतामध्ये आलेल्या विविध भाज्या ह्या घरी आणून शिजवून त्याचं भोग हे देवाला अर्पण करत असतो. परंतु तो परंतु ते देवाला अर्पण केल्यानंतर ते आपण स्वतः ग्रहण करतो. त्याच्यामार्फत विविध प्रकारचे जीवनसत्व हे आपल्या शरीराला मिळत असते. तीळ आणि गुळाचे सेवन करून आपल्या शरीराला ऊर्जा प्रदान करणे तसेच उष्ण ठेवणे, काळ्या रंगाच्या गुणधर्माचा वापर करून आपल्या शरीराला गरमी प्रदान करणे असेल, आपल्या शरीरात व्हिटॅमिन डी ची कमतरता होऊ नये याकरिता प्रखर सूर्यप्रकाशात जाऊन पतंग उडवणे असेल, पतंग उडवताना वेगवेगळ्या हालचालींमुळे आपल्या शरीराचे व्यायाम घडवणे असेल, अशा प्रकारच्या गोष्टी आपल्या सणांमध्ये सामील करून आपल्याला हे लक्षात येते की आपले पूर्वज हे भौतिकशास्त्र असेल, भौगोलिक शास्त्र असेल, निसर्गशास्त्र असेल, तसेच शरीरशास्त्र असेल याचे किती मोठे अभ्यासक होते हे आपल्या निदर्शनास येते. मी आपणास विनंती करतो की आपल्या हिंदू धर्मामध्ये येणारा प्रत्येक सण हा आपण का साजरा करतो याची माहिती घेऊन तो नक्कीच साजरा केला पाहिजे, कारण त्यामध्ये येणाऱ्या प्रथा, चालीरीती, परंपरा याच्यामागे आपल्या पूर्वजांनी काही ना काही कारण हे ठेवलेलंच असतं. तर मी तुम्हा सर्वांना आमच्या सर्व RAM MANTHAN टीमतर्फे संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि tilgul खाऊन तसेच तिलगुलाचे वाटप करून आपण हा सण गुण्यागोविंदाने साजरा करावा अशी आपणास विनंती करतो. जय श्रीराम.